नागाव तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायतमध्ये 26/11 संविधान प्रदान दिन साजरा. नागाव तालुका हातकणंगले ग्रामपंचायतमध्ये 26/11 संविधान प्रदान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांनी अर्पण केला व नागावचे डेप्युटी सरपंच सुधीर पाटील यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमामध्ये संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांनी संविधान हा लोकशाहीचा गाभा आहे. त्या संविधानामुळे मतदानाचा अधिकार मिळाला आहे. महिलांना सरकारी व निमसरकारी नोकरीमध्ये विशेष सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे महिला घराबाहेर पडू शकतात, आपले कौशल्य दाखवू शकतात. संविधानाने सगळ्यांना समान अधिकार दिलेले आहेत. यावेळी नागावचे डेप्युटी सरपंच सुधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, सुलोचना कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सागर गुंडाळे, संगीता वायदंडे, तंटामुक्ती अध्यक्ष भरत पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष सतीश लंबे, सुनील कांबळे, विवेक नागावकर, विद्याधर कांबळे, अशोक मगदूम, दीपक लंबे, सामाजिक कार्यकर्ते अनिल शिंदे व ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.